नमस्कार, आज आपण श्रावण महिन्यातील वैभव लक्ष्मी उपवासाची सुरुवात करणार आहोत. श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी या व्रताची सुरुवात होते. हे व्रत जर तुम्ही मनोभावे केलं तर तुमच्या इच्छा पूर्ण होता. कोणतीही इच्छा देवीला सांगून किती शुक्रवार करायचे याचा संकल्प सोडून तेवढे व्रत पूर्ण करायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करून घ्यायचे आहे. वैभव लक्ष्मी पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. पाण्याने भरलेला एक तांब्या, लक्ष्मी मातेची मूर्ती, गणपती बाप्पा, श्रीयंत्र, घंटा, शंख, हळदी कुंकू, एका वाटीत तांदूळ, तुमच्याकडे अवेलेबल असेल ते सोनं किंवा 1 रुपयाचं नाणं, कलशात टाकायला नाणं आणि सुपारी, पंचखाद्य, पूजेचं ताट, विड्याचे 2 पानं, एक नाणं आणि सुपारी, पंचामृत असं आपण साहित्य घेतलेलं आहे. पुस्तकात दिल्याप्रमाणे पूजा करून घेणार आहोत. चला तर आता आपण वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडायची ते बघूया. चौरंगावर स्वस्तिक काढून घेऊया. स्वस्तिक किंवा अष्टदल कमल सुद्धा काढू शकता. आणि त्यावर आपल्याला पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. तांब्याच्या आठी दिशांना कुंकू लावून घ्यायचा आहे. माझ्याकडे अष्टलक्ष्मीचाच कलश आहे, त्यामुळे मी अष्टलक्ष्मीची पूजा करून घेत आहे. आपल्याला कळस तयार करायचा आहे. त्या स्वस्तिकवर कळस ठेवून हळदी कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. आंब्याची किंवा विड्याची पानं घ्यायची आहेत. पानं नसले तरी चालतात. या कलशावर आपल्याला तांदळाने भरलेली डिश ठेवायची किंवा वाटी ठेवायची आहे. या वाटीत आपल्याला सोन्याचे किंवा चांदीचे किंवा 1 रुपयाचे नाणे जरी ठेवले तरी चालतं. आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते ठेवलं तरी चालतं. आपला कलश तयार झाला आहे. आता आपण कलशाच्या उजव्या बाजूला लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून घेणार आहोत. चौरंगावर तांदूळ टाकून घेतले आहे. तांदळाची हळदी कुंकूने पूजा करून घ्यायची आहे. आपल्याकडे फोटो असेल तर आपण कलशाच्या मागच्या साईडला तांदळाची रास घ्यायची आणि त्याच्यावर तो फोटो ठेवायचा आहे. जिची आपण रोज पूजा करतो ती मूर्ती ठेवली तरी चालते किंवा तुमच्याकडे फोटो असेल तरी चालतो. गणपती बाप्पाची पण स्थापना करून घेणार आहोत. हळदी कुंकवाच्या वाटेत श्रीयंत्र ठेवण्याआधी तांदळाची रास तयार करायची आहे. कलशाला टेकून श्रीयंत्र ठेवायचं आहे. कलशाच्या डाव्या बाजूस तांदूळ टाकून त्यावर घंटी ठेवायची आहे. कलशाच्या उजव्या बाजूस शंख ठेवायचा आहे. गणपती समोर विड्याच्या पानावर थोडं तांदूळ टाकून त्यात एक नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. असा विडा ठेवायचा आहे. प्रसाद म्हणून पंचामृत, पंचखाद्य किंवा तुमच्याकडे जे फळ अवेलेबल असेल ते फळ सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पुस्तकात सुद्धा तुम्हाला साहित्य दिलेलं आहे. या सगळ्या वस्तूंपैकी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यात तुम्ही पूजा करू शकता. लक्ष्मीची मूर्ती नसेल तर फोटो घ्या. फोटो नसला तर पुस्तकात सुद्धा एक लक्ष्मीचा फोटो असतो, तो फोटो ठेवून पूजा केली तरी चालते. पूजेला वस्तूपेक्षा भावनेला जास्त महत्त्व आहे. तुमच्याकडे काय अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही पूजा करायची आहे. जे नेहमी करतात, ज्यांना वेळ आहे ते ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अगदी साधी सरळ पूजा करायची आहे. पूजा महत्त्वाची आहे, भावना महत्त्वाच्या आहेत. अशा प्रकारे आपण बेसिक पूजा मांडून घेतली आहे. पाट सजवू शकतात, रांगोळी काढायची आहे, धूप दीप लावायचा आहे. आवडीनुसार तुम्ही पाट सजवू शकता. या पूजेत लाल फूल महत्त्वाचं असतं. तुम्ही जास्वंदाचं घेतलं तरी चालतं किंवा गुलाबाचं लाल फूल घेतलं तरी चालतं. अशा प्रकारे आपण पूजा मांडून घेतलेली आहे. ही पूजा संध्याकाळी केली जाते. संध्याकाळी तुम्हाला वेळ नसल्यास सकाळी पूजा केली तरी चालते. वैभवलक्ष्मीचे शुक्रवार 5, 7, 9 किंवा 11, 21 आपण किती शुक्रवार करणार आहोत याचा आपल्याला संकल्प सोडायचा असतो आणि शेवटच्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. अशा पद्धतीने आपण वैभव लक्ष्मी व्रताची पूजा मांडून घेतलेली आहे. आता आपण पुस्तकात दिल्याप्रमाणे व्रताची कथा वाचणार आहोत आणि संकल्प सोडून उपवास सुरू करायचे आहे, व्रत करणार आहोत. चला तर आता आपण संकल्प सोडून पूजा करून घेऊया आणि मातेची कथा वाचन करून घेऊया. खिरीचे नैवेद्य दाखवून उपवास सोडून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने साधी सरळ अशी पूजा करा. आपण मांडलेल्या पूजेला हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्वात आधी गणपतीची पूजा करावी, नंतर मातेची पूजा करून श्रीयंत्राची पूजा करून वाटीत आपण जे दागिना घेतलेला आहे त्याची सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. लाल फूल वाहायचं आहे. शंख आणि घंटेची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. इथे मी खिरीचा नैवेद्य दिलेला आहे. आता आपण कथा वाचायला सुरुवात करणार आहोत, त्यानंतर आरती म्हणणार आहोत. व्रताच्या पुस्तकाला हळदी कुंकू वाहून त्या पुस्तकातील अष्टलक्ष्मींना नमस्कार करायचा आहे. त्यांचे फोटो दिलेले असतात. आदिलक्ष्मी माता, विजयालक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता अशा पद्धतीने अष्टलक्ष्मींना नमस्कार करायचा आहे. तुमच्याकडे जर फोटो नसेल, मूर्ती नसेल, हा फोटो ठेवून जरी पूजा केली तरी चालते. म्हणून पुस्तकात अशा पद्धतीने हा फोटो दिलेला असतो. पुस्तकात दिल्याप्रमाणे व्रतकथा वाचायची आहे, नंतर प्रार्थना म्हणायची आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, नंतर देवीची आरती म्हणून देवीला नैवेद्य म्हणून रव्याची खीर केली जाते. खीरीनेच आपण उपवास सोडायचा आहे, तो नैवेद्य द्यायचा आहे आणि मग आपली पूजा सुरू करायची आहे आणि शेवटी आरती म्हणायची आहे. शेवटच्या दिवशी 5, 7, 9, 11 सवासणींना बोलवून रव्याच्या खीरचा प्रसाद बनवून आपण जेवढ्या सुवासिनी बोलवणार आहोत त्यांना वैभवलक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका रव्याची खीर प्रसाद म्हणून द्यायची आहे आणि या उपवासाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्रताची पूर्ण माहिती पुस्तकात दिलेली आहे. वैभवलक्ष्मीने जशा माझ्या इच्छा पूर्ण केल्या आहेत तशाच तुमच्या सुद्धा इच्छा पूर्ण करते, म्हणून हे व्रत अतिशय मनोभावे करायचं आहे. स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात. आपण जर बाहेर गावी गेलो किंवा आपल्या काही कारणाने आपण शुक्रवारी पूजा नाही करू शकलो तर तो शुक्रवार धरला जात नाही. मासिक धर्माच्या वेळेस ही पूजा करू नये, त्याच्या पुढचा शुक्रवार आपण करू शकतो. जेवढ्या शुक्रवार आपण ही पूजा मांडतो, कथा वाचतो, तोच आपण मोजू शकतो. अशा पद्धतीने आपण आपल्याकडे अवेलेबल असलेल्या साहित्य पूजा मांडून घ्यायची आहे. आवडीनुसार सवडीनुसार पूजा करायची आहे. भक्तिभावाने पूजा केली तरी देवीपर्यंत पोहोचते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.